हाय मित्रांनो, पवळा साप, इंग्लिश नाव स्लेंडर कोरल स्नेक, भारतातील सर्वात छोटा विषारी साप, लाईट ब्राऊन कलरचा. तोंड जे आहे ते काळं असतं आणि दोन पांढरे ठिपके असतात. शेपूट जी आहे ती थोडीशी आखूड आणि शेपटीवर दोन काळ्या रेषा असतात. चिडल्यानंतर हा साप शेपूट जे आहे खालून गोल करतो आणि हा जो ह्याचा लाल भाग जो आहे तो अगदी उठून दिसायला लागतो. विषारी जरी असला तरी कुठेही हा साप चावल्याच्या अजून नोंदी नाही आहेत. इंग्लिश नाव स्लेंडर कोरल स्नेक, मराठीमध्ये पवळा. बऱ्यापैकी दुर्मिळ असलेला साप आहे हा. त्याच्या खाद्यामध्ये म्हणाल तर काही सायंटिस्टच्या नोंदी आहेत की ह्या सापाने जो वाळा साप जो आहे त्याला खाल्लेला आहे किंवा शिदोड. मॅक्सिमम लांबी जी आहे ह्या सापाची 1 ते 1.25 फुटापर्यंत वाढते. तोंड काळं, तोंडावर दोन पांढरे धब्बे, शेपटीकडे दोन काळ्या रेषा आणि चिडल्यानंतर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे शेपटीचा भाग गोल करतो आणि बघू शकता कसा हे करतोय आणि खालचा जो त्याचा ऑरेंज कलर जो आहे तो उठून दिसायला लागतो. पवळा, स्लेंडर कोरल स्नेक.